मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी आता आपल्यासमोर येते. सोन्याचे भाव पुन्हा एकदा गडगडले. सोन्याच्या प्रचंड या स्वस्ताईमुळे महाराष्ट्रात महिलांची सराफा दुकानामध्ये प्रचंड गर्दी. सोने अखेर झाले 50,000 ते 70,000ने कमी. नेमकी काय आहे बातमी, अजून सोनं कितीपर्यंत खाली येणार, सविस्तर आपण बातमी जाणून घेऊया. गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सोन्याचे भाव गगनाला भिडले होते. 1,35,000पर्यंत गेलेले सोने आणि यामुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडले होते आणि सोनं खरेदी करताना सर्वसामान्यांना मेटाकुटीस आणल्याच्या नंतर आता मात्र मोदी सरकारचं नवीन धोरण आले आणि या धोरणामुळे सर्वसामान्य नागरिकांना महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठा दिलासा मिळाला आहे. सोन्याच्या किमती प्रचंड प्रमाणात कमी व्हाव्यात यासाठी खूप मोठे प्रयत्न केले गेले होते. मात्र अमेरिकेने भारतावरती लावलेला टॅरिफ यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ होत गेली आणि आता तीच वाढ मात्र कमालीची घटताना दिसू लागली आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये सोन्याच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढत असताना महाराष्ट्रात मात्र आता सोने प्रचंड कमी झाल्याने लगनसराईच्या भर दिवसामध्ये सर्वसामान्यांना हा मोठा दिलासा मिळाल्याची महत्त्वाची देखील बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. या बातमीमुळे सर्वसामान्यांना खूप मोठा दिलासा मिळाला असून सोन्याच्या किमती कितीपर्यंत आल्या आहेत, पुढील 15 दिवसामध्ये सोनं कितीपर्यंत पोहोचेल, ही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठीची महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. केंद्र सरकार नरेंद्र मोदी असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी देशाचं आणि राज्याचं सोन्याचं धोरण तयार केलं आहे. या सोन्याच्या धोरणामुळे चांदी देखील जवळजवळ 50 ते 70 हजारापर्यंत खाली चांदी आली असून सोन्यामध्ये देखील प्रचंड कमतरता जाणवल्याचं आपल्याला दिसतंय. याच कारणास्तव सर्वसामान्यांनी मात्र सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड रांगा लावल्याचं देखील आपणाला आता जाणवू लागलं आहे. गेल्या 15 दिवसामध्ये सोने दर दिवशी 3 हजाराने, 5 हजाराने, 6 हजाराने असे वाढत वाढत गेले आणि 1,35,000 ते 40 हजारापर्यंत सोनं पोहोचल्यानंतर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर सोनं गेलं आणि आता मात्र मोदी सरकारने मोठा निर्णय सोन्याच्या बाबतीमध्ये घेतला आणि त्या निर्णयाचं स्वागत सध्या सगळीकडूनच केलं जात आहे. हा निर्णय सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे. मग सोन्याच्या किमती कितीपर्यंत खाली आल्या, कितीपर्यंत सोनं खाली येतं आहे, हे देखील आता आपण पाहूया. सध्या काय आहेत सोन्याच्या किमती, 10 ग्रॅमला म्हणजे एका तोळ्याला सोनं किती झालं आहे हे देखील आपण बघणार आहोत. एका दिवसामध्ये सोनं तब्बल 40 हजारांनी उतरल्याच्या नंतर आता मात्र सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड कमतरता जाणवली आहे.
आणि काल देखील सोनं 30 हजाराने उतरलं होतं. जवळजवळ 70 हजाराने सोनं उतरल्यानंतर सोन्याची मात्र किंमत अर्ध्यावरच आली असून आगामी काळामध्ये सोने 30,000 ते 35,000 तोळा एवढ्यापर्यंत खाली येईल असं सोने सराफ बाजारातील काही व्यक्तींचं म्हणणं आहे. जाणकारांच्या म्हणण्यानुसार सोन्याच्या किमती कमी होण्यापाठीमागे भारताने राबवलेलं सोन्याचं नवं धोरण हे महत्त्वाचं ठरू लागलं आहे. सर्वसामान्यांना या धोरणामुळे खूप मोठा फायदा होतोय. ज्यांना सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी पुढील 8 ते 15 दिवसामध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करून घ्यावी, जेणेकरून त्यांना आगामी काळामध्ये फायदा होईल. सध्या मात्र सोन्याच्या किमती आज महाराष्ट्रात 1 लाखाच्या खाली आले आहेत. पुढील 15 दिवसामध्ये सोनं 35-30 हजारापर्यंत तोळा असं सोनं येईल असं जाणकारांनी म्हटलं आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण सोन्याच्या किमती जाणून घेण्यासाठी आमच्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या मात्र सोन्याचे भाव प्रचंड गडगडल्याचं जाणवत आहे. धन्यवाद.